असलेले अब्दुल सत्तार यांनी रात्री उशिरा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली आहे. लोकसभेच्या औरंगाबाद मतदारसंघातनं काँग्रेसतर्फे सुभाष झांबड यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे आमदार अब्दुल सत्तार यांनी बंडाचं निशाण फडकावलेलं आहे. मी पक्षश्रेष्ठींवर नाराज नाही, पण लोकशाहीनं लढण्याचा अधिकार सर्वांना दिला आहे. आता माझा काँग्रेससोबत संबंध नाही, मी अपक्ष म्हणून लोकसभेची निवडणूक लढवणार असं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्कांना आता उधाण आलेलं आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ब्युरो चीफ माधव सावरगावे आहेत सध्या फोनलाईनवरनं. माधव, आपण पाहतोय अब्दुल सत्तार यांनी बंडाचं निशाण फडकावल्याचे सध्या चित्र दिसतं आहे. मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट घेतलेली आहे आणि आपण निवडणूक लढवणार असल्याचं एक प्रकारे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसला औरंगाबादमध्ये निवडणूक जड जाणार असंच दिसतंय. काय नेमकं माधव त्याबद्दल सांगताय?
अजिंक्य, काल अब्दुल सत्तार यांनी मी काँग्रेसचा राजीनामा देत आहे, आमदारकीचा राजीनामा देत आहे आणि अपक्ष निवडणूक लढवणार आहे अशी घोषणा केली होती. साधारण दुपारची ही घोषणा झाल्यानंतर रात्री 1:45च्या सुमारास ते मुख्यमंत्री आणि गिरीश महाजन या दोघांची भेट घेऊन पुढची रणनीती ठरल्याचं कळतं आहे. कारण अब्दुल सत्तार हे नाराज आहेत. त्यांचं कारण असं होतं की जालना आणि औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांची तरी इच्छा होती, शिवाय त्यांच्या मर्जीतला उमेदवार त्यांना हवा होता. विशेष करून सुभाष झांबड यांना उमेदवारी देऊ नये असा प्रयत्न गेल्या 3-4 महिन्यांपासून त्यांनी सुरू ठेवलेला होता. कारण सुभाष झांबड यांचं जिल्ह्यातलं नेटवर्क खूप कमी आहे आणि काँग्रेसला ही जागा सहज जिंकता येते, मात्र त्यासाठी चांगला उमेदवार द्यावा अशी त्यांची आग्रही मागणी होती. मात्र काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी त्यांचं हे ऐकलं नसल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. काल त्यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. विशेष म्हणजे अब्दुल सत्तार हे केवळ आमदार नाहीत तर प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचे खूप जवळचे निकटवर्तीय समजले जातात, कारण ते प्रचंड अनेक वर्षांपासून ते त्यांचे समर्थक आहेत आणि समर्थकांनी अशा पद्धतीने बंडाचं निशाण फडकवल्यामुळं काँग्रेसची मोठी गरज होणार आहे. विशेषतः औरंगाबाद आणि जालना या दोन मतदारसंघामध्ये अब्दुल सत्तारांची चांगली पकड आहे. कारण जालना मतदारसंघामध्ये सिल्लोड आणि भोकरदन या ठिकाणी रावसाहेब दानवे यांना सातत्यानं ते आव्हान देत असतात आणि त्याबरोबरच औरंगाबाद जिल्ह्याचे ते जिल्हाध्यक्ष आहेत आणि या मतदारसंघामध्ये त्यांची मजबूत पकड असल्याचंही सांगितलं जात आहे. आणि अशा स्थितीमध्ये जर मी स्वतः उमेदवार राहिलो तर विजयी होऊ शकतो असाही त्यांचा एक आत्मविश्वास आहे आणि त्यांनी काल ते बोलून दाखवलेला होता. जर औरंगाबादमध्ये खासदार चंद्रकांत खैरे हे शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात सध्या काँग्रेसचे सुभाष झांबड आहेत आणि सोबतच हर्षवर्धन जाधव आहेत.
हा,
हिंदू मतांचं विकेंद्रीकरण होईल आणि जी मुस्लिम मतं आहेत किंवा दलित मतं आहेत आणि हिंदूंची काही मतं आहेत ते मला मिळतील असं त्यांचं म्हणणं आहे.
बिलकुल
आणि त्यामुळेच आता ते पुढचं पाऊल काय टाकतात ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
बिलकुल बिलकुल माधव, धन्यवाद आपण ही जी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.